INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच।
आहे, कारण शिळ्या कडीला ऊत फार येतो आणि तो का आणला गेला ह्याच्यासाठीचे काही फोटोज मी तुम्हाला दाखवेन.
फोटो क्रॉप करून दाखवलेला आहे तुम्हाला. ही तुमची दिशाभूल केलेली आहे पत्रकारांची, असा माझा आरोप आहे त्यांच्यावर.
त्या एक वर्ष आधीच्या केसला आत्ता चर्चेत आणण्याचा हेतू का आहे, कारण शिळ्या कडीला ऊत फार येतो आणि तो का आणला गेला ह्याच्यासाठीचे काही फोटोज मी तुम्हाला दाखवेन. एक वर्ष आधी महिला आयोगाकडे तक्रार करण्यात आलेली आहे. आता आपण जाऊयात, हा कालचा तुमचा प्रेसमधला फोटो आहे. हा ही ती आरोपी, ही ती महिला, हा तिचा भाऊ, हा व्यक्ती कोण आहे? तुम्ही सगळे तिथे हजर होतात किंवा जिथे पोलीस यंत्रणेतले सगळे लोक हजर होते ना, तिथल्या सगळ्यांनी तक्रार करताना ह्या व्यक्तीला बोलताना ऐकलंय. ह्या महिला कमी बोलत होती आणि हा जास्त बोलत होता. रोहिणी खडसेंनी हे केलं, रोहिणी खडसेंनी ते केलं, रोहिणी खडसेंना आरोपी करा, रोहिणी खडसेंना हे करा. मी हे फक्त बोलायला नाही, एसपींपासून सगळे साक्षीदार आहेत ह्या व्यक्तीच्या बोलण्याला. तुम्ही एसपींना जाऊन ह्या बाबतीमध्ये विचारू शकता. त्याच्यामुळे हा व्यक्ती कोण? आता आपण ह्या व्यक्तीकडे जाऊया. ह्या व्यक्तीकडे ह्या एकट्यामध्ये कुठेतरी चर्चा करताना दिसतायत. हा कोण आहेत दोघं दिसताय तुम्हाला? एकटी चर्चा होते, एकट्यात कोपऱ्यात कुठेतरी जाऊन किंवा एका खोलीमध्ये कुठेतरी चर्चा होते या व्यक्तीबरोबर. हा कालचाच फोटो आहे, ठीक आहे. आता आपण बघूया हा व्यक्ती कोण. हा व्यक्ती आहे हा रुपाली चाकणकर त्यांच्या ह्या व्यक्तीच्या घरी गेल्याचा हा फोटो आहे. त्या व्यक्तीच्या गळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळाचा गमछा घातलेला आहे आणि या व्यक्तीच्या घरी गेलेल्या आहेत ह्या भेटायला. ते करून दाखवलं ना, कोण आहे तो? यांचा राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे
त्याचं नाव माहिती आहे? नाव काय?
कोण आहे पण
गुणवंत नीळ, बामनोदचा माणूस आहे,
त्याचा काय संबंध या विषयी?
कार्यकर्ता आहे ना तो यांचा. हे काय पक्षाचा पदाधिकारी आहे, त्यांचा घड्याळाचा गमछा घातलेला आहे. हाच व्यक्ती तिथे घेऊन आलेला होता, हाच व्यक्ती तिथे आकाड तांडवपणा करत होता एसपींच्या समोर. एसपींना विचारा ना, साक्षीदार आहेत एसपी.
मी गुणवंत नीळ, राष्ट्रवादी जळगाव जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. पक्ष स्थापनेपासून मी पक्षामध्ये काम करतोय आणि बामणोद गाव माझं रहिवासी गाव आहे. आणि ही महिला जी आहे सीमा नाफडे ही फैजपूर असते आणि तो माझा मतदारसंघ असल्यामुळे माझ्याकडे असे अनेक लोक समस्या घेऊन येतात. त्यामुळे ती माझ्याकडे आली. तिने मला सांगितलं की रोहिणीताई रुपालीताई चाकणकर येत आहेत, तर माझी भेट घालून द्या. मग मी तिला हो सांगितलं. मग आम्ही एस पी ऑफिसला आलो, त्यांची भेट करून दिली. थोडा हा प्रकार काल झाला. मग त्याच्यानंतर रोहिणीताईंनी जे आरोप केलेले आहेत की रुपालीताई चाकणकर आमच्या घरी आल्या, माझ्या घरी, तर रुपालीताई चाकणकर माझ्या घरी यायला बारा फेब्रुवारी दोन हजार एकवीसमध्ये माझ्या घरी आलेले आहे. तिच्यावरती तारीख आहे आणि रोहिणीताई खडसे हा पूर्णपणे खोटं बोलता हा फोटो सांगतोय आणि तो मोबाईल आहे. या फोटोवरती खाली तारीख पण आहे आणि हा फोटो दाखवून ताईंनी दिशाभूल केलेली आहे हे स्पष्ट दिसतंय यातून. दुसरा मुद्दा असा की आम्ही सकाळी एस पी ऑफिसला पावणे अकरा पावणे दहा वाजता होतो. हा तिथला फोटो. तिथे पत्रकार बंधू पण होते सगळे आणि ताईंनी असं सांगितलेलं आहे रोहिणीताई खडसे यांनी की गुणवंत नीट तिथे जास्त बोलत होता आणि तुम्ही सर्व पत्रकार तिथे उपस्थित होतात, मी बोलत होता का हे तुम्ही समक्ष पाहिलेलं आहे आणि एस पी साहेबांच्या ऑफिसला कॅमेरा आहे, आपण तिथली शूटिंग मागवावी आणि मी जर जास्त बोलत असेल त्या सीमा नाफडेपेक्षा तर त्या म्हणतील त्या गोष्टीला मी तयार आहे. हा दुसरा पुरावा त्यांच्या उत्तराचा. तिसरा, जिथे मी बोलतो आहे रुपालीताई चाकणकर यांच्याशी जिथे मी बोलतो आहे आमच्या हॉटेलचा कार्यक्रम, मी पावणे दहा वाजता एस पी ऑफिसला होतो. तिथून कार्यक्रम आटपल्यानंतर मी हॉटेलमध्ये गेलो आणि ते आमचा कार्यक्रम होता राष्ट्रवादी पक्षाचा, तिथे ताईंची माझी भेट दाखवली झाली आणि तिथे आम्ही बोलत होतो. ताई रोहिणीताई खडसे यांनी जो फोटो दाखवला तो अपूर्ण फोटो दाखवलेला आहे. अपूर्ण फोटोमध्ये लोक तुम्हाला दिसत असतील, त्यामध्ये बसलेले आहे, कार्यक्रम चालू आहे, त्याचा व्हिडिओ पण माझ्याकडे आहे. त्या व्हिडिओमध्ये लोक येवजाव करतात, तर ताई म्हणतायत की हा फोटो बाहेरचा म्हणजे कुठला तरी एकांत निवांत क्षणाचा आहे, पण हा म्हणजे त्या कार्यक्रमाच्या हॉटेलमधला व्हिडिओ आहे माझ्याजवळ, फोटो नाही आहे नुसता, हा व्हिडिओ आहे. म्हणजे हा तिसरा तिसरा खोटेपणा त्यांचा उघड होत आहे. आणि चौथा, त्या सांगत होत्या की मी सीमा नाफडेंना घरी सोडण्यासाठी गेलेलो होतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. मी कार्यक्रमा ठिकाणी आपले तटकरे साहेबांचं स्वागत केलं आपले यांच्या घरी, तो फोटो आहे त्यांचा, त्याच्यावरती टाईम आहे दोन एकोणपन्नासचा. आणि त्याच्यानंतर मी सगळं त्यांच्या ताफ्यामध्ये त्यांना सोडण्यासाठी अनिल भाईदाजी यांच्या घरी पाच वाजता होतो. त्याच्यानंतर अमळनेरला, त्याच्यानंतर बेटावदला आम्ही शेवटचं सोडलं साहेबांना आणि तिथून आम्ही रिटर्न घरी गेल्याला गेल्या आठ साडेआठ आम्हाला वाजले. त्याच्या अगोदर सीमा सीमा नाफडे ही स्वतःच्या घरी पोहोचलेली होती, मी तिला सोडायला गेलेलो नव्हतो. म्हणजे हे तिघं चार पुरावे आमच्याजवळ आहे आणि ताई किती खोटं बोलताय यावरून स्पष्ट दिसत आहे.
म्हणजे उघड उघड खोटेपणा होतोय ताईंचा. आणि जे ताई जी मुलगी आरोप करते तिच्यावरती काय प्रेशर आहे तिने सांगितलेलं आहे, मी नाही सांगितलेलं आहे. एस पी ऑफिसला कॅमेरा आहे, तिथला कॅमेऱ्यांचं रेकॉर्डिंग काढावं, माझे कॉल तपासा, ताईने सांगितले ते रेकॉर्ड काढा, तिचे फोन मला आहे की माझे फोन तिला आहे हे तुम्हाला समजेल आणि याच्यातून तुम्हाला दिसेल. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे की सीमा <clears throat> रुपालीताईशी बोलताना जे सांगितलं त्यांनी की बाहेर बोलतो आहे, या व्हिडिओमध्ये सर्व लोक आहे, ऐका.
गुप्त मीटिंग म्हणतात ते गुप्त नाही आहे.
ही जी गुप्त मीटिंग सांगितलेली आहे रोहिणीताईंनी, ही सर्व त्या कार्यक्रमामध्ये बोलत असताना तिथे लोक ये जा करताय, तो व्हिडिओ आहे माझ्याकडे आणि तो फक्त त्याचा फोटो क्रॉप करून दाखवलेला आहे तुम्हाला. ही तुमची दिशाभूल केलेली आहे पत्रकारांची, असा माझा आरोप आहे त्यांच्यावर. सर्व रोहिणीताई खडसे यांनी हे जेवढे सांगितलेलं आहे याच्यामध्ये एकतरी त्यांची गोष्ट खरी असेल तर सांगावं त्यांनी. मी तर उत्तर दिलेलं आहे याचं स्पष्टीकरण स्पष्ट, माझ्याजवळ पुरावे येते.
सेट.